एक वर्ष मी काम केलं.
अच्छा, कुठे?
पुण्यामध्ये इथं केअरटेकर म्हणून काम केले मी इथं. का आम्हाला एक पेशंट कशी पाठवला जातो.
अच्छा.
हां, तर त्या मॅडमनी मला 7-8 महिन्याची पगार दिली दादा व्यवस्थित.
हं, हं, हं.
आणि आता एक महिन्याची पगार त्यांनी माझी अडकून धरली, काही कारण नाही, काय नाही, काही नाही. आज 2 महिने झाले मी वाट बघतोय. त्यांनी माझा आता फोन माझा ब्लॉक लिस्टमध्ये टाकला त्यांनी.
हं, हं.
माझा फोन वगैरे काही उचलत घेत नाहीत, काही नाही. माझी पेमेंट दादा अडकलेली आहे आता.
अच्छा, किती पेमेंट अडकली त्यांच्याकडे?
माझी 20,000 रुपये.
अच्छा, कॉल वगैरे घेत नाहीत का ते?
नाही नाही, फोन नाही उचलत, काहीच नाही करत दादा ते माझा.
हं, हं, हं.
मी त्यांना 2-3 वेळेस कॉल केला तर त्यांनी 2 वेळेस माझा कॉल उचलला होता. तर मला म्हणले नको काळजी करू, म्हणले तुझी पेमेंट मी देऊन टाकल.
हं, हं.
आणि मला असं यापूर्वी बोलले होते, पण आता नंतर आता मी 2 महिने वेट वेट केले दादा. मला वाटलं देतील देतील, 2 महिने मी थांबलो.
हं, हं.
तर आता पण त्यांनी माझा फोन घेतला नाही आणि माझा नंबर ब्लॉक लिस्टमध्ये टाकून दिला. आणि आता मी एक सकाळी कॉल केला होता आज सकाळी दुसऱ्या नंबरवरून, तर त्यांनी माझा फोन आवाज ऐकला की फोन कट करून टाकला.
हं, हं. अच्छा, टोटल 20,000 रुपये आहेत का?
हां.
अच्छा अच्छा, नाव काय आहे समोरच्या व्यक्तीचं?
अर्चना म्हणून नाव आहे मॅडमचं.
अच्छा, आणि तुमचं?
माझं लहूपुरे.
अच्छा, प्रॉपर कुठले तुम्ही?
मी प्रॉपर दादा औंढा नागनाथ, आपलं ज्योतिर्लिंग आहे ना औंढा नागनाथ, 8वे ज्योतिर्लिंग.
अच्छा अच्छा, पुण्यामध्ये कामाला गेलतात का?
हां, पुण्यामध्ये कामाला. मी आत्ता पण पुण्यामध्येच आहे दादा.
अच्छा अच्छा.
हां, मी आता खूप तुमचे व्हिडिओ बघितले यूट्यूबला, यायला मला पोरांनी सांगितलं की तिथे दादाला फोन कर.
हं, हं, हं.
हां हां.
हं, हं, हं.
तर ते मला त्यांना ते आता मी एक यूट्यूबला नंबर बघितला होता, मग त्यावरूनच मी कॉल केला आहे.
हं, हं. अच्छा अच्छा, चालतंय, ठीक आहे. मला नंबर पाठवून द्या त्यांचा व्हॉट्सअपला.
ठीक आहे, ठीक.
मी बोलतो, मी माझ्याकडून जेवढी हेल्प होईल तेवढी करतो मी.
Okay okay, thank you, thank you.
हां, welcome.
हां.
हॅलो.
हॅलो.
अर्चना मॅम बोलताय का?
हां.
vishal bhandare बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां.
मॅडम, आपल्याकडे कंप्लेंट आलेली आहे. लवपुरे हा मुलगा तुमच्याकडे कामाला होता ना?
हो.
त्याची किती महिन्याचं मॅम पेमेंट अडकलं आहे?
त्याला विचारा.
मग त्याचे टोटल 20,000 रुपये राहिलेत ना तुमच्याकडे?
हो हो.
मग ते मॅडम लवकरच्या लवकर क्लिअर करून टाका ना, तो पण बाहेर गावून आलाय ना.
त्याला प्रॉब्लेम सांगितलाय सर मी. पण शिर्डीमध्ये आहे. त्याला प्रॉब्लेम सांगितलाय मी. मी पुण्यामध्ये आल्यानंतर त्याला पेमेंट मी करणार आहे आणि ते पेमेंट पण काय ते काय मी घेतलेलं नाही आहे. पण ते काय त्याला मी तरी पण ते पेमेंट मी त्याला करणार आहे.
अच्छा अच्छा, किती दिवसात होईल मॅडम?
सर, पुण्यात आल्यानंतर मी सांगेल तसं, कारण मी पण जरा इमर्जन्सीमुळे मागं इकडे आलेले आहे घरी मी.
अच्छा अच्छा,
हो, मी त्याला फोन करेल मी त्याला.
चालतंय, लवकरच्या लवकर क्लिअर करून टाका तेवढं.
हो हो.
आता अर्चना मॅम सोबत झालं माझं बोलणं.
हां मॅडम, सर भैया.
हा, ते मॅडम म्हटलं की ते पण शिर्डीमध्ये आलेले आहेत, तर पुण्यामध्ये गेल्यावर पेमेंट करून टाकते म्हटलं.
ऐका ना भैया, आज 3 महिने झाले हो, ते तसंच म्हणतात मला.
हां, बोला ना. अच्छा, आता मी बोललो आहे, होऊन जाईन पेमेंटचा, काही विषय नाही आहे. ते म्हणले मी प्रॉब्लेम सांगितला आहे म्हणले तुम्हाला.
नाही, 3 महिने झाले भैया आज. नाही, ऐका ना भैया, मी शिकणारा मुलगा आहे भैया, मला पोलीस भरती करायची आज.
हां हां.
मला आता उद्या मला अकॅडमीची फीस भरायची, मला उद्या पोलीस भरतीची, मी कुठून भरणार पैसे सांगा ना. ते 3 महिने वेट केलं भैया मी, त्याला आता कळायला पाहिजे तेवढं, पण 3 महिने एवढं 10-20 आता ती एवढे पोरं सांभाळती म्हणल्यावर भैया त्याला 20,000 रुपयासाठी ती एवढं नाही करायला पाहिजेत ना मला.
नाही, बरोबर आहे ना. नाही, बरोबर आहे. मी मॅडमला बोललो, ते मॅडम म्हणलं माझी पण अडचण आहे, मी इकडे फॅमिलीकडे आले, पुण्यामध्ये गेले का मी त्याला देऊन टाकते म्हटलं. तरी पण तुम्ही एकदा कॉल कॉल करून त्यांना बोला, मी तर बोललोच आहे.
अडचण अहो भैया ऐका ना, त्यांनी माझा ब्लॉक लिस्टमध्ये नंबर टाकलेला आहे. मग ब्लॉक लिस्टमधून नंबर तर काढायला पाहिजे ना कमीत कमी.
चालते, मला ते म्हटलं तुम्हाला कॉल करते म्हणून, येईल तुम्हाला कॉल.
नाही करणार त्या कॉल. ठीक आहे, कधी बोलले तुम्ही?
मी आत्ता बोललो एवढ्यात.
ठीक आहे, येईल मग कॉल, बघतो मी आल्या तर सांगतो तुम्हाला.
हो हो, चालतं.
ठीक, ओके, thank you.